इकडे फोन करा अजून थोडासा. काय इकडे हां
26 तारखेला.
तू कुठं शेंगदाणे?
मला माहित नाही शेंगदाणा, मी ठेवलेलं इथं, मी शेंगदाणे ठेवले स्वतः. तर यो इथं ठेवलेलं. यो काय थम्सअप प्यायची तुला? थम्सअप प्यायची का? माझ्याकडे आहे ना, मी ठेवून गेलेलो मग अशी. एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये दीदीचं लग्न बघितलं. लग्न ॲक्च्युली पटकन ठरलं आणि आम्ही लगेच याच्यातच करून घेतलं, जास्त कोणाला आमंत्रण नव्हतं केलं. सो तीच शॉपिंग सगळी चालू होती आणि मी तुमच्यापासून पण ते लपवून ठेवलं होतं, तुम्हाला पण सांगितलं नव्हतं. बाकी मी पूर्ण व्हिडिओज सगळ्या हळदीच्या दिवशी पूर्ण सगळ्या व्हिडिओ टाकलेले आहेत आणि लग्नाच्या दिवशीचं मी काल टाकलेलं आहे. सो दोन्ही व्लॉग आलेले आहेत, तुम्ही जर बघितले नसतील तर एकदा जाऊन बघून या. आणि आता घरात आम्ही तिघच जण, मम्मी पप्पा मी. आता सध्या मामा आहे आणि तो ऐक, मामा काय गेला गेला मामा. हो मामूस कुठे चालला?
तुम्ही मला ते पाठवलं नाही.
पाठवले ना व्हॉट्सअप, नाही व्हिडिओ नाही आली, चेक करता. सो मामा चालला भिवंडीला. आणि आता आज तर मम्मीचा पाय तुम्ही बघू शकता
पटली ना
सुजलेला, बाबा डोला दिसे ना पायाचा, अख्खा प्लेन झाले. सो मम्मीचा पाय सुजलाय, मम्मीला उभं राहायला जमत नव्हतं. मग आता जेवण मामा बनवतो, जेवणाची तयारी पप्पा करून देतात ना. मामा जेल्यावर आम्ही
तो काय झालं 2-4 दिवस
2-4 दिवस, 5-6 दिवस.
उद्या जाईन मी.
हा
काल रात्रीच तुला बोललो ना मी जाईन म्हणून.
तुझं काय?
जाईन का राहीन?
लय दिवस गेलो नाही, किती दिवस झाले माहिती का?
कशाला ते काय आहे कधीच म्हातारी म्हातारी बनवते खाते.
म्हातारी आहे. बनवते ना.
ना मग मामा तू जेल्यावर जेवण कोण बनवील?
मम्मी बनवेल.
मम्मीचा पाय बघ, मम्मीला उभा निर्ताय झाली.
2 दिवस राहील तर मग पाय बी बरा होईल. आज बघता एक्सरे करता त्याचा.
मी तुला त्या दिवशीच बोललो एक्सरे काढ, कारण पाय खूपच सुजलाय. सो आणि आता जसं पप्पा ही प्रॅक्टिस आहे का आता भाजी सोलाची? आता दीदीचा ताईचा नाही कोणी, पोरी नाही.
आता येईल ना पावतीचा तयारी करू नये, कधी बघायला लावायचं
बस. नो.
बोललो ना त्या दिवशी.
अरे ज्याच्या भाऊ पडलं बरोबर करते मग मी दंगल दंगल करीन ते अंगावर पडा करायचं लागते.
हा
पण चांगला खायला भेटेल, लक्षात ठेव. मीठ मीठ कमी कमी खायला भेटेल.
मीठ कमी, तेल कमी, तरच चांगला.
तेल कमी.
सुचला आता आज. आणि सगळी लग्नाची जी गडबड होती, लग्नाचा जो पसारा होता हा असा सगळा, तो सगळा आता उचलायचा आहे. पण मम्मीचा पाय झाले सुजलाय मम्मीचा पाय.
ओम बिम ठेवला का तो वरती?
हो.
काय ठेवलं?
तो ते इकडे.
वरती आहे ना,
काय?
ते इकडे. डोक्यामध्ये.
वरती याच्यावर. आणि बाबा हे सगळं तर माझंच कपडं,
हो दिसला का कोणाला तरी जांभर जांभर त्या नुसतं ओमतरी कुठून आणले, ओमतरी कुठून आणले,
काय करायचं.
मला तो माहिती
नुसता भारी ओमाची मा
भारी होता ना, पण वाटते भारी. हा हो, मेहनत कोणी गेले बनवायला.
तू ना
परत बनवावं लागेल.
बापूस पण नाही सांगा मी मेहनत केली. बापूस तो कुशाल सांगते मी नाही बनवली बोलते.
हा ग बाप्पा, तुम्ही तर फेकायला निघलेल तो गुड्डूच्या लग्नाला.
तो बनवलं कोणी? प्लाय आणून भले आणून कापून कोणी बनवलंय?
कोणी बनवले सांगा?
मी नाही. त्याला कोणी बनवलं तुम्ही?
त्याला पेंट कलर मी नाही मारले मग
तो कागद कोण चिटकवला?
तो अंकितानी,
नाही, कलर अंकिताने केले सगळी पेंटिंग, अंकिताने सजवले.
तो अंकिताने एक नंबर काम केला. हा सजवला तिने, पण बनवला मी नाही, पण सजवला अंकिताने.
पण तो ठेवला मी नाही ते सज्जनवरती याचे.
कुठे आहे?
हा का?
हा मग तू मग उचलून द्यायला मी नव्हतो का? सगळ्यांचा हात लागले काही समजले, सगळ्यांचा हात लागले.
अंकिताने ते मस्त सामान पण तिनेच आणलं, अंकिता बबलीनीच. हा न सजवला पण त्यांनीच.
पण सगळ्यांचा हात लागले. आता कोणी बनवले होम? सगळ्या मिळून.
तुम्ही का बनवले सांग?
मी जर उचलून ठेवला, मिनी जर तो नीट ठेवला नसता ना मामाला घेऊन सोबत, मामा आपण ठेवला का नाही तो सज्जन, मग त्या जर ठेवला नसता तो असंच खराब होईल असा लागून पडून.
सगळ्या गोंगाट कोणी घेतला तर ठेवायला तुम्ही ठेवला स्वतःचे ह्यो चांगला रे लाभज. मिनी चांगला पेपर गुंडलून ठेवा, लेस खराब नको व्हायला. तरी तुम्ही तसाच ठेवला आणि लेस निघली.
मामाला तरी बोललो
मामा तुमच्यापेक्षा जास्त मेहनत करते.
बघ मामा आज. आणि हा आजचा कुक मामा आहे. मामा खूप भारी जेवण बनवतो. तसं आता मामाने जेवण रेडी करून ठेवले. अरे भात नुसता भूक लागली आहे. बाकी काल रात्री वहिनीसा होत्या, त्यांनी भांडी वगैरे तर घासून ठेवलेली आहेत. किचन हा बघा, हा थोडासा असा आहे, तो नंतर करेन मम्मी अजून सर्व व्यवस्थित साफ करेल.
बटाटा कशाला पिकला रे तू?
बाकी आता बघूया कसं काय आहे, कारण लग्न घर असतं, भले लग्न कमी याच्यात झालं, कमी माणसांमध्ये, पण तरी पण तो पसारा तर असतोच. जे सामान लागतं, जी तयारी असते ती लागतेच. हा मी
लग्न सगळं लग्नाचा कन्यादानापासून शॉपिंग, डबल टिबल ड्रेसिंग सगळं होलं त्या फक्त एक दिवशी भर.
सगळं फक्त माणसं. हा एक दिवसाचा होता आणि आमंत्रण नव्हतं कोणाला केलं. बाकी सगळं तसंच आहे. चला आता आता जेवण करून घेऊया, कारण भूक लागली खूप. सो आता मम्मीच्या पायाला काही आराम भेटत नाही. सो मग आम्ही आलो आता एक्सरे काढायला. डॉक्टरने एक्सरे काढायला सांगितलंय. इथं आलो आम्ही पायाचा फोटो काढायला.
अक्कासाहेब पाटील.
डबल आहे.
हां, यो आहे मम्मीसाठीचा कॅमेरा आणि यो अँगल.
वय किती आहे आणखी?
52. अच्छा.
काय वर काय जसं चलतात ना असा.
असं. बसून कसा बोलतो?
होईल होईल होईल.
तुला पकडू का?
हो, अजून पुढे या तुम्ही, सरका ना, आरामात बसा, काहीच त्रास नाही होणार तुम्हाला, एकदम आरामात. ठेवा पाय जसं जमतं तसं. चालतं. कुठला पाय झाला. एक मिनिट हा, अजून एक ठेवा. परत तसंच ठेवा. इकडे फोन करा अजून थोडंसं. काय इकडे, हां, इकडे फिरवा. हां, बस असं. हलू नको, हलू नको. बस असं झालं.
झालं का?
यो बोट जास्त दुखतो यो.
हो, तोच येणार का कधी?
26 तारखेला. बोट तिन्ही दुखतो ना का? बोट तिन्ही दुखतो.
मी पण तर दोन चेक करतो. ही तिन्ही बोटं दुखतात पायाची. केवढा चालाचा?
इथून तर किचन पर्यंत तिथे उभा राहूनच मेथी मेथी बनव नाही का? बाकी चालू चालू राहू.
सो आम्ही एक्सरे काढून आलो, डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर बोलला की नॉर्मल आहे. मग आम्ही आलो
आता 2-3 दिवस,
ताईला बोलते काल एक्सरे भेटला बरं, लगेच नको जाऊ, सर्व्हिसला जाऊ.
पायाला लेप लावून.
2-3
तू टेन्शन घेऊ नको, तुला शेंगदाणं पाहिजेत, शेंगदाणं पाहिजेत. थांब, शेंगदाणं खायचंच मम्मी तुला.
नाही संपलं शेंगदाणे. तू कुठं शेंगदाणे?
मला माहित आहे शेंगदाणं, मी ठेवलेलं इथं, मी शेंगदाणं ठेवले स्वतः तर.
काय झालं?
यो इथं ठेवले ना, यो काय.
नाही नाही, 2-3 हजार, 2-3 हजार, 2-3 हजार.
दोन आहेत, दोन घे मम्मी शेंगदाणं, आपण दोघं खावा.
अरे काही पाहिजे ना, मुद्दाम मुद्दाम जा एक पॅक मारा, त्यांना टाकायला भेटेल ना चांगला.
पॅक मारा, पण झंझट नको करू, मारा पॅक.
हां, त्यांना पण लगेच खायला भेटेल ना. त्या बायकाला.
मम्मी थम्सअप प्यायची तुला? थम्सअप प्यायची का? माझ्याकडे आहे ना, मी ठेवून गेलेलो मगाशी.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
थम्सअप प्यायची का मम्मी? मी ठेवून गेलेलो मगाशी. काय
दारू पण पी ना मग मला कडे.
पाणी पाहिजे? पाणी? हा तू दवाखान्यात चालेल, तुला पाणी देतो थांब.
इकडे इकडच्या इकडच्या ती बाटली दुसरी घेशील.
कुठे पाहिजे ते तिकडनं नाही,
बाई
घे मम्मी पाणी.
साधा पाहिजे, साधा पाहिजे, साधा पाहिजे,
बाई बाई, खाली पण बघ, खाली पण बघ.
तो काय पळाले बघ.
साधा पाहिजे.
घे मम्मी पाणी पी.
त्यांनी पहिलेच आटपून गेले तो.
पण तुला घ्यावं लागते ना.
त्याला
मामाला सुनील मामाला घेतवा लागते.
मी नाही बोल की
हात नको हलवू,
इकडे बघ, बोली केली बोलते.
हात नको हलवू.
मी काम करतो, माझं काम चालू आहे.
ते बघ.
ते चेंज करून आलो.
हो, मग ते असं असं नको करू, असं असं झालं तिला. ते बघ.
ते असं असं व्हायला रामा समजाचा.
हा, समज.
पंखा फास्ट झालेला आहे.
काही पंखा वास नाही झाला.
तुरी पंखा पास मम्मीच्या हाताने भेटला ना, तुझं फ्यूज उडवील मम्मी.
मम्मीला तुम्ही ना थम्सअप दिले, मम्मी पिते का बघ.
तो होते ते नाही, तो होते तो एका पॅक मध्येच फुल होते त्या, पण त्या कसं झालं नशा लगेच नशा सर नाही होत त्याला,
मम्मी पी थम्सअप. ज्याला पाहिजे त्याला द्यायला पाहिजे नाही का?
थम्सअप एकदम थंड झाला आईस.
लगेच हात हलतात त्याचा.
आता असं करतो, हलत नाही ते.
एकच पॅक दिले त्याने, पण ते लगेच हात हलतात त्याला.
काल मम्मी, काल गुड्डू संजय त्यांचा सांगू का स्टोरी?
ए बाई, आलो का?
हा
आलो ना बाबा.
गुड्डू संजय त्यांच्या निघताना स्टोरी सांगू का? ए मामा.
हे ते कपडे काय ठेवले माप कसं तो मी काल दिले ना तुम्हाला.
नको सध्या नको. हा
मला ते टाकण्याचे कपड्यांची आठवण
इधर मिलेगा उधर नहीं मिलेगा,
हा
वरती ठेवले,
सध्या नको.
मला दिले तर
चालेल, ये पटकन खाली ये, खाली ये, खाली.
वरती का काय म्हणतो
पाहिजे घे ना.
चिवडा पाहिजे मम्मी? चिवडा, चिवडा खाशील?
शेंगदाणा.
शेंगदाणे.
शेंगदाणे काय ना, शेंगदाणे काय तुला शेंगदाणे का असते, घे खा.
शेंगदाणे सगळं उचललं मी.
बाबा पाणी भरलेलं आहे.
मग
कुठं नाही पाणी तिकडं.
तुमचा हरण वाजला तेव्हा ते सगळं खालती गेलं ना, वरतीच होतं सगळं ते.
इकडं.
मग
तरी तुम्हाला सांगलं एक पॅक बसवला बरं येईल गाडी ना फुकट आपल्याला शोधलं करायला.
नाही जात नाही, पिझ्झा तर करू दिवस.
त्या भाकरवड्या होत्या, भाकरवड्या.
ते खराब झालं ना वाटतं आंबट लागतात नाही सध्या.
खराब झाल्या त्या.
भाकरवड्या.
भाकरवडी.
घरांना नाश्ता आवरा काय देणार पडले घरा नजरत नाही.
लोकांना भेटत नाही.
मग त्याच्याला तू अंदाज लाव.
ना आपलं खराब होते.
किचनमधले भाकरवड्या पण खराब होले नाही समजले, म्हणजे चाकण्यासाठी काय धडपड केले. <laughs>
काय भेटले काय?
ते पहिले टँक पहिले रावणामध्ये
काय दोन इडल्या भेटले. एक दिवशी जेवण
ते एवढे आपले बिस्किट बिस्किट आहेत त्या बिस्किट आहेत तिथं तिथे होते
डिशन डिशन गॅसच्या खाली डिशन ते.
एक दिवशी जेवण बनवतच नाही, ते उरलं शिरलेलं सगळं शोधून शोधून
त्या.
अरे त्या
काढायला
आणि भेटत
फ्रीज मध्ये बंद राहते ना.
त्याच खावा लागतं.
आणि टायमावर भेटत पण नाही त्या.
नाही तर शोधायचा एक दिवशी भुका जरा वाचा, मग आपोआप खपतात त्या.
पहिली कशी बाई सुधीर, पहिले ही पोरा बिरा पक्की येवायची आली ना, पोरा होली मोठी.
असं मग फुकट जाऊन फायदा काय? आता तिला असताना खायला यायला.
हा येवायला असताना तर पहिले कशी गर्दी तो सगळं खावायचं कप्पाचं. आता ते केक बीक पण ये फेकायला लागतं कोणाला नेऊन दिशील.
आधी आधी शालन तो क्लासला आलो की यावी ताईसा रसिका ताई, प्रियंका ताई, प्राजक्ता ताई सगळी येवाची क्लासच्या आधी लगे मम्मी सगळ्यांना तो दिवाळीचा फराळ देवाची, तो फराळच कपवायची नाही का?
बाई
ठेवायची गरज ना, गवसून त्यावेळी भरणं डबं गवसून चीज नाही ठेवायच्या,
ऐक ना, ग्लास घेऊन, ग्लास घेऊन येतो. हा का?
हा.
2 मिनिटं.
चिचाची भरणी उंड्या नाही ठेवायच्या, आंबोशी नाही ठेवायची, लोणचं नाही ठेवायची ना ते काही बी दिवाळीचा फराळ तर तीच पोरीच खावायच्या
<laughs>
हा ना.
ना. आता ही खोलीवाल्यांची येवाची ती पण मोठी होली.
ते आता येत नाही, पहिले जाम गर्दी व्हायची.
उचलून देता.
मग लसूण पण टाक ना. नाही त्या नको कधी तुला धर कोणाला तरी देस.
म्हणजे
तुझे लसूण दे फक्त.
का गवसते रे तू?
तेल नको देऊ मला, तेल नको देऊ, तेल नको देऊ.
हे कारणाचे चल.
आयो आता पोरूंची लग्न होईल ना, मदत करायला मीच माझं लाड करीत जा, हो की नाही हो मा?
रात्री बर रात्री ब रात्री लोणचं कारीत पण नाही करले कसा तरी आता नाही का.
थांब थांब. असं काही नसते लोणचं काढीत ना काही नाही. गवत बिवत खावायला लागले या.
तो खुर्ची बाबा बाबा.
पण हे झोपून जेवलो का?
ये पप्पा झोपलं.